हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण सोयाबीन राईस बघणार आहोत. तांदूळ घेतलेला आहे बासमती, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बटाटा, टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, शेंगदाणे आणि सोयाबीन हे सर्व साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे. चला तर आपण फोडणीची तयारी करूया. सर्वात पहिले कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची त्यामध्ये. मोहरी छान अशी फुलली की जिरे टाकून घ्यायचे. आणि लगेच उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा त्यामध्ये. कांदा थोडासा फ्राय झाला की लगेच त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. दोन्हीला मिक्स करून घेतलेला आहे आणि लगेच त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि लगेच त्यामध्ये बटाटा टाकून घेऊया आणि टोमॅटो पण टाकायचा. सगळ्यांना मिक्स करून घेऊया. हे छान असे फ्राय झाले की लगेच सुके मसाले टाकून घ्यायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला, याच्यामध्ये धनेपूड जिरेपूड पण टाकली होती पण ते विसरले मी, नमक आणि सोयाबीन पण टाकून घ्यायचे. यामध्ये सोयाबीन गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. छान असं फ्राय झालं की त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि लगेच तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ अर्धा तास भिजवून घेतले होते मी. आणि लगेच त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, पाणी थंड नाही टाकायचं. आणि लगेच त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे टेस्ट छान येते. आणि कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. रेडी आहे आपला सोयाबीन राईस. त्यासोबत सलाद आणि चमचमीत असं लोणचं. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. चलो बाय.